नमस्कार. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी पुणे आयोजित षष्ठ भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा वीसशे पंचवीस. मी श्रीमती हेमलता चंद्रकांत भुरके, वय शहात्तर, पंचम गटामध्ये सहभागी आहे. परमपूज्य आदि शंकराचार्य विरचित मणिकर्णिकाष्टकम या स्तोत्रातील दोन श्लोकांची मी निवड केली आहे. मणिकर्णिका हे काशी क्षेत्रातील अत्यंत महत्त्वाचे तीर्थस्थान. माळेमध्ये मेरुमणी, हारामध्ये पुष्पगुच्छ, कंठ्यामध्ये जसे रत्नजडित पदक असावे त्याप्रमाणे काशी क्षेत्रात मणिकर्णिका तीर्थ ठळकपणे विराजत आहे. मणिमय कर्णिका विद्यते यत्र सा मणिकर्णिका. भगवान विष्णूने मणिकर्णिकेच्या काठी खडतर तपश्चर्या केली होती. ती पाहून शंकरांनाही अत्यंत आश्चर्य वाटले. त्यांनी आश्चर्याने मान डोलावले. तोच त्यांच्या कानातील रत्नजडित वर्तुळाकार असलेले कर्णभूषण म्हणजे कुंडल अर्थात मणिकर्णिका खाली पडली. तेव्हापासून या स्थानाला मणिकर्णिका हे नाव आहे. त्वत्तीरे मणिकर्णिके हरिहरौ सायुज्य मुक्तिप्रदौ वादन्तौ कुरुतः परस्परमुभौ जन्तोः प्रयाणोत्सवे. मद्रूपो मनुजोऽयमस्तु हरिणा प्रोक्तः शिवस्तत्क्षणात् तन्मध्याद्भृगुलाञ्छनो गरुडग पीतांबरो निर्गतः. त्वत्तीरे मणिकर्णिके म्हणजे हे माते मणिकर्णिके गंगे, तुझ्या काठी हरिहरौ म्हणजे श्रीहरी आणि श्री भगवान शंकर हे दोघेही मानवांना सायुज्य मुक्ती देण्यास सदा सर्वकाळ तत्पर असतात. जंतोहो प्रयाणोत्सवे याचा अर्थ एका मनुष्याच्या प्राणप्रयाणकाली अर्थात मृत्यूसमयी भगवान विष्णू व भगवान शंकर हे दोघेही एकमेकांमध्ये वाद करू लागले. परस्परमुभौ वादन्तौ कुरुतः. विष्णू म्हणाले, हा मनुष्य मरणोत्तर काळी माझ्या स्वरूपाला प्राप्त होईल. शंकर म्हणाले, याला मरणोत्तर माझे स्वरूप प्राप्त व्हावे असा मी प्रयत्न करणार आहे. याप्रमाणे शंकर बोलत आहे तोच प्रोक्तः शिवस्तत्क्षणात त्या मृत मनुष्याच्या देहातून भृगुलांछन म्हणजे श्रीवत्स चिन्ह धारण करणारा गरुड वाहन व पीतवस्त्र परिधान केलेला भगवान विष्णू प्रगट झाला. तात्पर्य, मणिकर्णिकेचा महिमा एवढा मोठा आहे की मणिकर्णिकेच्या काठी मृत्यू येता क्षणी मानव हा विष्णू स्वरूप व शिवस्वरूप होतो. झोपलेल्या विष्णूला जागे करताना भृगु ऋषीने विष्णूच्या छातीवर पाय ठेवून त्याला झोपेतून उठवले अशी कथा आहे. तेव्हापासून विष्णूस भृगुलांछन किंवा श्रीवत्स लांछन असे म्हणतात.
दुसरा श्लोक आहे, काशी धन्यतमा विमुक्ती नगरी सालंकृता गंगया तत्रेयं मणिकर्णिका सुखकरी मुक्तिर्हि तत्किंकरी स्वर्लोकस्तुलितः सहैव विबुधैः काश्यासमं ब्रह्मणा काशी शोणितले स्थिता गुरुतरा स्वर्गो लघु खंगतः. या त्रैलोक्यात काशी ही एक अत्यंत धन्य नगरी आहे. या नगरीत जीवाला अनायसे मुक्तीचा लाभ होतो, म्हणून या नगरीला विमुक्ती नगरी असे म्हटलेले आहे व ती गंगेमुळे सालंकृत झालेली आहे. गंगा ही अलंकाराप्रमाणे या नगरीला शोभा देत आहे. या काशीमध्ये ही मणिकर्णिका काशी नगरीचा विशिष्ट भाग व त्याच्याशी संलग्न असलेला गंगा प्रवाह हाच मणिकर्णिका तीर्थ म्हणून ओळखला जातो. ही मणिकर्णिका स्नान दान पूजन करणाऱ्या भक्तजनांना सुख देते. म्हणून शंकराचार्य पुढे म्हणतात, मुक्तीर्हि तत्किंकरी, मुक्ती तिची दासी आहे, म्हणजे तिच्यामध्ये स्नान करणाऱ्या भक्तांना सर्व विषय सुखे ही सेवकाप्रमाणे सेवित असतात. ब्रह्मणा म्हणजे ब्रह्मदेवाने एकदा काशीबरोबर स्वर्गलोकाची सर्व देवांसह तुलना केली. तराजूच्या एका पारड्यात काशी घातली व दुसऱ्या पारड्यात इंद्रादी सर्व देवांसह स्वर्ग घातला. तुलना केली तो काय चमत्कार! काशी ही भूतलावर राहिली कारण ती गुरुतरा अधिक वजनदार ठरली, ती श्रेष्ठ ठरली. तिच्या मनाने स्वर्ग हा लघु म्हणजे कनिष्ठ अर्थात हलका झाला, म्हणून तो आकाशात गेला. या ठिकाणी म्हणून आचार्य म्हणतात, काशी क्षोणितले स्थिता गुरुतरा स्वर्गो लघु खंगतः. याप्रमाणे भक्तांना भुक्ती आणि मुक्ती देणे या गुणाच्या दृष्टीने काशी ही स्वर्गापेक्षाही अत्यंत श्रेष्ठ आहे असा या वर्णनाचा अभिप्राय आहे. इतके सुंदर स्तोत्र लिहिणाऱ्या परमपूज्य शंकराचार्यांना वंदन व संस्कृत संस्कृती संवर्धन संवर्धन करणाऱ्या संयोजकांना मनपूर्वक धन्यवाद धन्यवाद देऊन मी थांबते. नमस्कार.